श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी सुप्रिया आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. दर महिन्याला संकष्टी चतुर्थी येत असते आणि या संकष्टी चतुर्थीला आपण अनेक उपाय, सेवा, तोटके करत असतो. संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असून गणपती बाप्पांना विघ्नहर्ता देखील म्हटलं जातं आणि हा विघ्नहर्ता आपल्यावरची सर्व विघ्न, संकट, बाधा दूर करून आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करत. तर बुधवारी म्हणजे 24 जुलैला येत आहे संकष्टी चतुर्थी आणि त्या दिवशी देखील आपल्याला एक असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे, जेणेकरून या बाप्पांची आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव कृपा राहील आणि त्यांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. आता या बुधवारी संकष्टी चतुर्थीला आपल्याला कोणता उपाय करायचा आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. प्रत्येक कुटुंबामध्ये, घरामध्ये काही ना काही अडचणी, विघ्न, संकट, बाधा या असतातच आणि मग त्या दूर करण्यासाठी आपण काही ना काही उपाय, सेवा करत असतो. परंतु हे उपाय, सेवा, तोटके करत असताना जर आपण काही विशिष्ट तिथींना जर काही उपाय केले तर त्याचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. आणि जर आपण संकष्टी चतुर्थीला जर काही उपाय करत असो तर विघ्नहर्त्याच्या कृपेनं आपल्यावरची सर्व विघ्न, संकट दूर होतात आणि म्हणूनच आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. तर हा उपाय म्हणजेच आपल्याला या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी एका झाडाचं पान घरी घेऊन यायचं आहे आणि याचा उपाय आपल्याला करायचा आहे. तर ते झाड आहे जास्वंदीचं. जास्वंदीच्या झाडाचं पान आपल्याला घरी घेऊन यायचं आहे आणि याचा उपाय करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये जास्वंदीचं फुल हे अत्यंत शुभ मानलं गेलं आहे आणि हे जास्वंदीचं फुल काली माता आणि श्री गणपती बाप्पांना अर्पण केलं जातं. त्याचबरोबर जास्वंदीचं फुल हे सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं आणि गणपती बाप्पांना हे जास्वंदीचं फुल अत्यंत प्रिय आहे आणि जास्वंदीच्या फुलाशिवाय गणपती बाप्पांची पूजा ही अपूर्ण मानली जाते. आणि ज्याप्रमाणे जास्वंदीचं फुल शुभ आहे त्याचप्रमाणे हे जास्वंदीचं झाड, जास्वंदीचं पान देखील तितकं शुभ पवित्र मानलं जातं आणि म्हणूनच आपल्याला या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी या जास्वंदीच्या पानाचा हा उपाय करायचा आहे. तर आता हे जास्वंदीचा पानाचा उपाय आपण या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी दिवसभरात कधीही केला तरी देखील चालेल, परंतु शक्यतो सकाळी किंवा तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला हा उपाय करायचा आहे. परंतु तुम्हाला ज्याप्रमाणे शक्य होईल तर त्याप्रमाणे तुम्ही हा करू शकता. तर या संकष्टी चतुर्थीला आपल्याला सकाळी लवकर उठून सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे. या दिवशी गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे. मग तुम्ही पाण्याने करू शकता, पंचामृताने करू शकता किंवा दुधाने केला तरी देखील चालेल. त्या दिवशी तुम्हाला उपवास करायचा आहे, व्रत करायचं आहे, गणपती बाप्पांचं नामस्मरण दिवसभर करायचं आहे आणि हा उपाय आता आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे, तर आता हे जास्वंदीचं जे पान आहे तर ते आपल्याला या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी देवपूजा करण्याच्या अगोदरच तोडून आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. तोडत असताना कुठेही फाटलेलं, तुटलेलं, किडलेलं पान नसावं. त्याचबरोबर अगदी मोठ्या आकाराचं पाहून आपल्याला हे पान तोडून घ्यायचं आहे. आणि पान घेऊन घरी आल्यानंतर आपल्याला ते स्वच्छ पाण्याने किंवा गंगाजलाने हे पान आपल्याला धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर मग देवघरातील देवी देवतांची, गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा पानाचा उपाय करायचा आहे. तर आता हा पानाचा उपाय करण्यासाठी आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे. 21 दुर्वांची जुडी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर एक दुर्वाची आपल्याला काडी देखील काढून घ्यायची आहे आणि थोडंसं कुंकू ओलं करून घ्यायचं आहे किंवा चंदन ओलं करून घेतलं तरी देखील चालेल, परंतु चंदन नसेल तर मग कुंकू वापरू शकता. आणि त्या कुंकवाने तुम्हाला या जास्वंदीच्या पानावर तुमची जी काही इच्छा असेल, मनोकामना असेल, संकट असेल, विघ्न असेल तर ते तुम्हाला लिहायचं आहे. आता लिहित असताना तुम्हाला सर्व काही लिहायचं नाही, तर तुमच्यावर जर कर्ज असेल तर कर्जमुक्ती लिहायचं आहे, संतान होत नसेल तर संतान प्राप्ती लिहायची आहे, मुलांच्या शिक्षणासंबंधित काही अडचणी असतील तर शिक्षणासंबंधित अडचणी लिहायच्या आहेत, किंवा पतीच्या नोकरी व्यवसायासंबंधित काही अडचणी असतील किंवा पैसा घरामध्ये टिकत नसेल, दारिद्र्य असेल तर फक्त दारिद्र्य किंवा पैसा टिकत नाही, लक्ष्मी प्राप्तीसाठी असं तुम्हाला अगदी थोडक्यात दोन दोन शब्दामध्ये ते लिहायचं आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला या कुंकवाने किंवा चंदनाने या दुर्वाच्या काडीनं या पानावरती आपल्याला लिहायचं आहे. आता हे लिहून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर एक लाल रंगाचा एक चौकोनी तुकडा कपड्याचा घ्यायचा आहे. हा कपडा घेत असताना नवीनच घ्यायचा आहे, घरामध्ये अगोदर वापरलेला कपडा घ्यायचा नाही. आणि त्यानंतर या कपड्यावरती एक तुम्हाला प्लेट घ्यायची आहे, त्यावर अक्षदा ठेवायच्या आहेत. त्या अक्षदावरती तुम्हाला हा लाल रंगाचा कपडा ठेवायचा आहे आणि त्यावर तुम्हाला हे जास्वंदीचं पान ठेवायचं आहे. त्यावरती तुम्हाला एक सुपारी ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला सुपारीची या पानाची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. आणि पूजा करून झाल्यानंतर आपल्याला या सुपारीवरती या 21 दुर्वांची जुडी जी आपण घेतलेली आहे तर ती ठेवायची आहे आणि एक लाल रंगाचा आपल्याला धागा घ्यायचा आहे आणि त्यानं हे पान आणि हे जे दुर्वा आहे तर ते त्याची आपल्याला गुंडाळी करून आपल्याला बांधून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर हे जे आपण लाल रंगाचा कपडा घेतलेला आहे तर त्या कपड्यामध्ये आपल्याला ही जास्वंदीची जी आपण पान आहे आणि या दुर्वाची जुडी आहे तर ते सर्व आपल्याला या पोटलीमध्ये बांधायचं आहे. म्हणजे या लाल कपड्यामध्ये बांधून याची पोटली तयार करायची आहे. आणि त्यानंतर ही जी पोटली आहे तर ती आपल्या दोन्ही हातामध्ये म्हणजेच आपण ज्याप्रमाणे नमस्कार करतो तर त्याप्रमाणे आपल्याला हातामध्ये ही पोटली धरायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांसमोर बसून गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. त्यावेळेला तुम्हाला 108 वेळा ओम गण गणपते नमः या गणपती बाप्पांच्या बीजमंत्राचा जप करायचा आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. गणपती बाप्पांना मी अगोदर सांगितल्याप्रमाणे विघ्नहर्ता म्हटलं जातं आणि हा विघ्नहर्ता सर्वांवरची विघ्न संकट बाधा दूर करत असतो आणि म्हणूनच तुमच्यावरची देखील हा सर्व संकट विघ्न बाधा दूर करून तुमची इच्छा पूर्ण करणार आहे.
फक्त सेवा करत असताना ती मनापासून आणि श्रद्धेने करायला हवी. आणि अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी बसून मंत्र जप करायचा आहे आणि अथर्व शीर्षाचं एक वेळा पठण करायचं आहे. आणि अशा प्रकारे ही सेवा झाल्यानंतर या ज्या वस्तू आहेत म्हणजेच आपण पोटलीमध्ये हे जास्वंदीचं पान आणि दुर्वा ठेवलेल्या आहेत तर त्या अभिमंत्रित होतील. त्यानंतर तुम्हाला हे जे पोटले आहे तर ती गणपती बाप्पांच्या चरणाजवळ आपल्याला दिवसभर ठेवायची आहे. आता तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे सकाळी जरी उपाय करणं शक्य झालं नाही तर तुम्ही दिवसभरात करू शकता, परंतु ही जी पोटली आहे तर ती तुम्हाला गणपती बाप्पांजवळच ठेवायची आहे. आणि त्यानंतर संध्याकाळी 5 वाजण्याच्या सुमारात किंवा तिन्ही सांजेच्या वेळेला तुम्हाला ही पोटली उचलून तुमच्या जवळपास असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये घेऊन जायचं आहे. गणपती बाप्पांची त्या ठिकाणी जाऊन देखील विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना धूपदीप दाखवायचा आहे, जास्वंदीची फुलं अर्पण करायची आहेत, 21 दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. आणि त्यांची विधिवत पूजा झाल्यानंतर आपल्याला ही जी पोटली नेलेली आहे तर ती गणपती बाप्पांच्या चरणावरती त्या ठिकाणी अर्पण करायची आहे. आणि जी काही इच्छा मनोकामना असेल तर ती पूर्ण करण्यासाठी त्या ठिकाणी देखील तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आता जर तुमच्या जवळपास जर गणपती बाप्पांचं जर मंदिर नसेल तर तुमच्या जवळपास जर शंकरांचं भगवान भोलेनाथांचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी नेऊन तुम्ही जर ही पोटली अर्पण केली तरी देखील चालेल. आणि अशा प्रकारे तुम्हाला ही अगदी साधी सोपी परंतु अत्यंत प्रभावी सेवा करायची आहे. आता जर तुम्ही तिन्ही सांजेच्या वेळेला जर हा उपाय करत असाल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजेच गुरुवारी ही जी पोटली आहे तर ती गणपती बाप्पांच्या किंवा भोलेनाथांच्या मंदिरामध्ये नेऊन ठेवली तरी देखील चालेल, परंतु गणपती बाप्पांच्या चरणाजवळ आपल्याला ही पोटली अगदी थोडा वेळ तरी 1 तास 2 तास तरी ठेवायची आहे. परंतु तिन्ही सांजेच्या वेळेला जर हा उपाय करत असाल तर दुसऱ्या दिवशीच आपल्याला ही पोटली नेऊन ठेवायची आहे. तर अशी ही अगदी साधी सोपी सेवा आहे, परंतु जर तुम्ही ही केली आणि मनापासून जर केली तर विघ्नहर्ता तुमच्यावर नेहमी प्रसन्न राहणार आहे. आणि तुम्हाला जरी संकष्टी चतुर्थीला जरी शक्य झालं नाही तर तुम्ही एखाद्या बुधवारी किंवा एखाद्या मंगळवारी देखील हा उपाय करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही ही सेवा करायची आहे. तर तुम्हाला आपली आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.